Dharashiv मध्ये मनोज जरांगे पाटील यांनी ख्वाजा शमशोद्दीन दर्गा या ठिकाणी चादर चढवली असून यावेळी जिल्हा मुस्लिम आरक्षण कृती समितीच्या वतीने मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी देखील आपण लढा उभा करावा असे निवेदन समस्त मुस्लिम समाज यांच्या वतीने जरांगे पाटील यांना देण्यात आले आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
परंतु एकंदरीत काय एकंदरीत आज मुस्लिम समाजाच्या वतीनं मागणी होती तुमची?
आज उस्मानाबाद शहरामध्ये मनोज जरांगे पाटील इथं दर्गा शरीफमध्ये आले होते. उस्मानाबाद शहरामध्ये जेव्हा रॅली आलेली आहे तेव्हा संपूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि शहरातील मुस्लिम समाजाने खास करून प्रत्येक चौका चौकामध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे. पाण्याची व्यवस्था केलेली आहे, नाश्ता पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
एकंदरीत आज पाहायला गेले तर मुस्लिम समाजाच्या वतीनं जे आहे सकल मराठा परिवाराचं एकंदरीत स्वागत करण्यात आलेलं आहे. मला सांगा तुम्ही काय एकंदरीत मागणीचं आज निवेदन देण्यात आलं?
आज आम्ही जरांगे पाटील दर्गा शरीफमध्ये आले असताना आम्ही पूर्ण जिल्ह्यातर्फे एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये पहिल्यांदा त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यांनी जे आज ताकदीने मराठा आरक्षणासाठी जे लढा उभा केलेला आहे त्याचा सुद्धा आम्हाला अभिमान आणि त्याचं स्वागत केलेलं आहे. त्यांनी मध्यंतरी मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यात येईल असा जो आवाज उठवला होता त्याचा सुद्धा आम्ही स्वागत पूर्ण MAHARASHTRA ने केलेला आहे. व आज आम्ही निवेदनामध्ये त्यांना एक विनंती केलेली की मुस्लिम समाज हा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या फार मागासलेला आहे. इतर जे पक्ष आहेत जे मुस्लिम समाजाचं मतदान घेतात त्या पक्षांना कुणालाही आरक्षण देण्याविषयी कुठल्याही त्यांचा मनात दिसत नाही, फार मोठी उदासीनता आहे आणि ती उदासीनता त्यांना दूर करण्यासाठी आज आम्ही जरांगे पाटील साहेबांनाच विनंती केली आहे की तुम्हीच पुढं होऊन आमच्या मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याविषयी शासनाकडे आपलं प्रयत्न करावा आणि हा लढा पुढे चालू ठेवा. पूर्ण मुस्लिम समाज त्यांच्या मुस्लिम समाजाच्या मागणीसाठी खंबीरपणे पाठीशी त्यांच्याशी राहील.
मुस्लिम समाज जे आहे असंख्य राज्यातील पूर्ण त्यांच्या पाठीशी असल्याचं बोललं जातं. एकंदरीत मुस्लिम समाजामध्ये कुणीतरी जरांगे पाटील व्हावं असं आपल्याला वाटत नाही?
असं वाटतंय. आता बघा, जरांगे पाटील उभा राहिले वो ऊपरवाले की देन आहे. असं नेतृत्व मुस्लिम समाजामध्ये बी उभं राहिलं पाहिजे असे सगळ्यांचीच अपेक्षा आहे. बघू आता कोण पुढाकार घेत आहे, कुठून सुरुवात होते. उस्मानाबादमधून सुरुवात होईल असं सगळ्यांची अपेक्षा आहे.
एकंदरीत मुस्लिम समाजामध्ये देखील जरांगे पाटील उपस्थित होतील अशी आशा आणि अपेक्षा व्यक्त केली जात आहे.